नमस्कार, अन्नपूर्णा रेसिपीजमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. कशी दिसते टम्म फुगलेली इडली, बघूनच तोंडाला पाणी येत आहे ना. अरे पण उपवास आहे, काय करायचं? थांबा थांबा, ही इडली उपवासाचीच आहे, बनवायची ना मग तुम्हाला. चला तर मग उपवासाची इडली कशी बनवायची ते बघू. उपवासाची इडली बनवण्यासाठी मी इथे एक वाटी भगर घेतलेली आहे, अर्धी वाटी साबुदाणा घेतला आहे आणि अर्धी वाटी घट्ट दही घेतलेला आहे. सगळ्यात अगोदर भगर आणि साबुदाणा एकत्र करून स्वच्छ धुवून घ्यायचा 2-3 पाण्याने आणि मग त्याला मिक्सरमध्ये जाडसर दळून घ्यायचं. दळताना मध्ये मध्ये थोडंसं दही घालायचं, शक्यतो पाण्याचा वापर नाही करायचा, असं घट्ट दाटसर मिश्रण बनवायचं. यावर झाकण ठेवून साधारण 2-3 तास मिश्रण भिजू द्यायचं. यानंतर चटणी बनवायची. यासाठी मी अर्धी वाटी शेंगदाणे हलकेसे भाजून घेतलेले आहेत, थोडे खोबऱ्याचे काप घेतलेले आहे, 4-5 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. खोबरं ऑप्शनल आहे, तुम्हाला चालत नसेल तर नाही वापरलं तरी चालेल. हे सर्व एकत्र करून बारीक दळून घ्यायचं. गरजेनुसार पाणी घालायचं, खूप पाणी नाही घालायचं, घट्ट अशी चटणी बनली पाहिजे. दळल्यानंतर ते एका सेपरेट बाउलमध्ये काढून घ्यायचं. नंतर तडका पॅनमध्ये थोडंसं तेल घालायचं, थोडं जिरे घालायचे आणि जिरे छान तडतडले की 2 लाल मिरच्या घालायच्या. आता हा तडका शेंगदाण्याच्या चटणीवर वरतून टाकून घ्यायचा. मीठ टाकायचं विसरलेले आहे, त्यामुळे आता थोडंसं मीठ टाकून घेते. चटणीमध्ये मीठ टाकून घ्यायचं. जवळजवळ 2 तास झालेले आहेत. आता इडली पात्र घ्यायचं, इडली पात्राला तेल लावून इडलीचं भांडं बाजूला ठेवायचं. इडलीचं बॅटर पण छान भिजलेलं आहे. हे बघा, एकदम साबुदाणा व्यवस्थित भिजला गेलेला आहे, भगर पण छान भिजते. यामध्ये आता चवीनुसार मीठ घालून घ्यायचं. मीठ पूर्णपणे व्यवस्थित मिक्स करायचं आणि अगदी सगळ्यात शेवटी जेव्हा आपण इडली बनवणार आहे तेव्हा यामध्ये इनो घालायचा. मी इथे अर्धा पुडी इनो घालून घेत आहे. तुमचं जेवढं बॅटर आहे त्यानुसार इनो तुम्ही वापरू शकता. इनो मिक्स केला की लगेचच इडली पात्रामध्ये थोडं थोडं बॅटर घालून घ्यायचं. इडली पात्र पूर्ण नाही भरायचं, थोडंसं वरती रिकामं ठेवायचं. म्हणजे जेवढ्या इडली पाहिजे आहे तेवढ्या इडली तुम्ही यामध्ये बनवू शकता. सध्या मी आता एकच प्लेट इडली बनवते आहे, तुम्हाला जेवढे पाहिजे आहे तेवढे प्लेट तुम्ही भरून घेऊ शकता. इकडे इडलीच्या भांड्यामध्ये मी आधीच पाणी गरम व्हायला ठेवलेलं होतं. यावर आता हे इडलीची प्लेट ठेवून घ्यायची आणि वरतून झाकण ठेवून साधारण 15 मिनिट मीडियम गॅसवर स्टीम देऊन घ्यायची.
15 मिनिटांनंतर झाकण खोलायचं. तुम्ही बघू शकता टम्म अशा इडली फुललेल्या आहेत. इडलीची प्लेट बाहेर काढून घ्यायची, थोडा वेळ थंड होऊ द्यायची आणि मग चमच्याच्या साहाय्याने पहिले साईड्स ओपन करायच्या आणि मग इडली काढायची, म्हणजे व्यवस्थित इडली निघते. डायरेक्ट जर मध्ये चमचा टाकला तर इडली तुटू शकते. तुम्ही बघू शकता किती सॉफ्ट अशी इडली बनलेली आहे. हे बघा, एकदम जाळीदार इडली तयार झालेली आहे. आता मी ह्या सर्व इडली प्लेटमध्ये काढून घेते. तुम्ही एकदा नक्की ही रेसिपी बनवून बघा. तुमची रेसिपी कशी झाली कमेंटमध्ये मला नक्की सांगा. सो मंडळी, आजची ही उपवासाची इडली इथे तयार झालेली आहे. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर अजूनही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. सोबत वरती दिलेली बेल आयकॉनही दाबा, म्हणजे जेव्हाही नवीन व्हिडिओ अपलोड होईल तुम्हाला लगेचच नोटिफिकेशन मिळेल. पुन्हा भेटूया अशा चटकदार आणि मजेदार रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद. खात रहा, आनंदी रहा.